एक्सपेक्टेशंस होंगी तुम्हारी फैमिली की तुमसे.
वो भी पूछेंगे लड़का क्या करता है.
वो तेरे से ज्यादा पढ़ा लिखा है, तेरे से ज्यादा कमाता है.
जिस लायक हो वही करोगे.
Bloody टपर idiot.
कसं असतं ना बेटा, या धंद्यामध्ये ना चढ उतार असतात, कधी यश कधी अपयश, पण खचून जायचं नसतं. आता हा तुझा पडलेला चेहरा बघून आम्हालाही वाईट वाटतं ना रे. हो, मला मान्य आहे, कबूल आहे की सुरुवातीला धंद्यामध्ये नुकसान होत आहे, तोटा होतोय, होऊ दे. अरे पण दुसऱ्याची नोकरी करण्यापेक्षा, दुसऱ्याची चाकरी करण्यापेक्षा, गुलामी करण्यापेक्षा धंदा करणं अधिक चांगलं नव्हे का? हा बोल ना, सांग ना मला. एक दिवशी तुझं नशीब नक्कीच उजळेल, कारण तुझ्या डोळ्यातली जिद्द, तुझ्या डोळ्यातली तळमळ मला दिसते. अरे मी जे सहन केलंय ना बाबा नोकरी करून, नको नको, तू नाही ते, तू नाही करायचं ते, तू नाही करायचं ते, तू व्यवसायच करायचा बस. माझा मुलगा बिझनेसमॅन झालेला मला बघायचा आहे. हा हा, आणि तू करणार. हं? चल, जेवणाची वेळ झाली, आई वाट बघते. चल चल, सगळं होणार व्यवस्थित, नीट होणार, काही घाबरायचं नाही. चल, कमॉन.